आता दोन्ही हात वरती करा बरं. असे काय, माझी आजी आहे ना 7ला झोपते. म्हटलं तुम्ही जागे आहेत का झोपले ते बघा. इकडं जागे आहेत ना? ओके, आहेत आहेत आहेत, माहित आहे हो. काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द उमटला नाही. काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द उमटला नाही. फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी. फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी. अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. इथल्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजाने आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्याच आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या दलितांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मागासवर्गीयांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महापुरुषाने केलं ते राजश्री शाहू महाराज. ज्या महापुरुषामुळे आमच्या घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली ते महात्मा ज्योतिबा फुले. तर ज्या महापुरुषामुळे आज आम्ही मानाचं, अभिमानाचं, नव्हे नव्हे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक तर त्यांना काढा बरं, माझी लिंक तुटते पूर्णपणे. उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचं पाणी केलं मूळ निवासीने आणि जगवतो साऱ्या जगाला. इतके मोठे काम केले आदिवासीने, इतकं मोठे काम केले आदिवासीने. आणि मग इतकं मोठे काम करणारे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, नाग्या कातकरी अशा सर्वच आदिवासी क्रांतिकारकांना, बहुजनवादी विचारवंतांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी अक्षय साळवे विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर आपल्याकडं टाइम लिमिट आहे. आता 9:15 वाजले, एक 20 मिनिटं मला बोलावं लागेल तर अभंग साहेब बोलू शकतात, नाहीतर 10 वाजतील आणि तिथून मग परत जेवण बाकीच्या गोष्टी होतील. एक 20 मिनिटं तुमच्याकडून घेईल मी. की पुण्यामध्ये एक बाळू नावाचा पोरगा MPSC करत असतो. पुण्यामध्ये बाळू नावाचा पोरगा MPSC करत असतो. घरचं वातावरण कसं? तर साहेब, आई नुकतीच सरपंच झालेली आहे. आई नुकतीच सरपंच झालेली आहे. खरं तर ज्या घरामध्ये आई नुकतीच सरपंच झालेली आहे त्या घरचं वातावरण कसं असलं पाहिजे? नक्कीच ते वातावरण आनंदी होतं, ते वातावरण प्रसन्न प्रकारचं होतं. ते पोरग अर्धा दिवस घरी थांबलं, आई सरपंच झालेली होती म्हणून. पोरगा पुण्याला MPSC करायला परत आलं आणि पोरग MPSC करायला आल्यानंतर अचानकपणे एक दिवस त्या बाळूच्या वडिलांचा फोन येतो आणि त्याचे वडील बाळूला सांगतात की बाळू, तुझ्या आईला समजून सांग, बाळूला काही कळत नाही. अरे नेमकं काय झालंय? नुकतेच 10 दिवस झालेत, आपली आई सरपंच झालेली आहे, मी आताच घरून जाऊन आलोय, असं नेमकं काय झालं?
थोडा वेळ जातो आणि नंतर बाळूच्या वडिलांचा फोन येतो की तुझ्या आईला समजून सांग. आईचा फोन येतो, तुझ्या वडिलांना समजून सांग. पोराला काही कळत नाही. पोरगं रात्री कसं बसं झोपी जातं, सकाळी पुण्याच्या ST स्टँडवरून मिळेल ती गाडी घेऊन आपल्या घरी जातं आणि घरी गेल्यानंतर पोरगं त्या स्टँडवरती उतरतं, चालत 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 घरापर्यंत जातं आणि घरापर्यंत गेल्यानंतर आतमध्ये कडाक्याचं भांडण सुरू असतं. पोराला काही कळत नाही. पोरगं एक पाऊल त्या वसरीवरती टाकतं, तेवढ्यात त्या बाळूचे वडील पुढे येतात. बाळूचे वडील पुढे आल्यानंतर बाळूचे वडील बाळूला सांगायला लागतात की पोरा, रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, अनुसूचित जातीची जागा निघालेली होती, रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, तुझ्या आईला निवडून आणण्यासाठी रंगा पाटलानं खूप मोठं काम केलं, मग आज रंगा पाटील जे काम सांगत आहे तुझ्या आईनं ते काम केलं पाहिजे. त्यावेळेस ते पोरगं म्हणाला, आई नेमकं काय झालंय? त्यावेळेस त्या बाळूची आई पुढे आली आणि म्हणाली, पोरा, रंगा पाटलानं पॅनल उभं केलं हे बरोबर आहे, मला निवडून आणण्यासाठी प्रचार सभा घेतल्या हे सुद्धा बरोबर आहे, मदत केली हे सुद्धा बरोबर आहे, पण अनुसूचित जातीसाठी आलेला 15% निधी रंगा पाटील हडपू पाहत आहे, सांग पोरा त्या कागदावरती सही कशी करू? त्यावेळेस त्या बाळू नावाच्या पोरानं दिलेलं उत्तर मला खूप महत्वाचं वाटतं आणि इथल्या प्रत्येक बसलेल्या आमच्या आयांनी, बायांनी आणि तायांनी आपल्या पोराला ते समजून सांगावं. ते पोरानं उत्तर दिलं की आई, आई तू त्या कागदावरती सही करणार नाही, आई तू त्या कागदावरती सही करणार नाही, कारण तू सरपंच पुन्हा रंगा पाटलामुळे नाही, तू सरपंच बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालेली आहे. आणि मग मला तुमच्या समोर प्रश्न विचारायचा आहे, बाबासाहेबांच्या सहीमुळं जर एखादी व्यक्ती सरपंच होत असेल तर बाबासाहेब किती मोठे होतो आहेत ना? आजवरती करा बरं, आहेत ना? आहेत ना? वामनदादा कर्डक नावाचा कवी खूप सुंदर शब्दामध्ये म्हणतो की तुझीच कमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. याचाच अर्थ आम्ही सरपंच झालो, जिल्हा परिषदेला निवडून आलो, साहेब पंचायत समितीला निवडून आलो, आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, या भारताचा राष्ट्रपती आणि पंतप्रधान सुद्धा झालो ना, ही पुण्य आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आहे ना. मग मला तुम्हाला विचारायचं आहे, बाबासाहेबांनी जर एवढं मोठं काम केलं असेल, बरोबर, तर मग एखादा व्यक्ती सरपंच होतो, जिल्हा परिषदेला निवडून येतो आणि काय म्हणतो की मी माझ्या साहेबामुळं सरपंच झालोय, जिल्हा परिषदेला सदस्य झालोय म्हणतो का नाही? किती जणांनी विचारलं की बाबा रे तू सरपंच जरूर तुझ्या साहेबामुळं टेक्याने पुढे गेला असेल, पण तुला तिथपर्यंत उभं करण्याची ताकद बाबासाहेबांनी दिली म्हणून तू त्या ठिकाणी गेला. काय होतं आमची परिस्थिती? मला आजही आठवतं, माझा आजा वामन साळवे कधी माईक हातात धरला नाही आणि माझ्या बापानं सुद्धा माईक धरला नाही, पण अक्षय साळवे नावाचा पोरगा इथल्या सर्वांसमोर बोलतो, किती मोठ्या माणसांसमोर बोलतो. का बोलतो? तर तो बाबासाहेबांचा अधिकार आहे, बरोबर. मग आम्ही का प्रश्न विचारू शकत नाही? ज्यावेळेस निवडणुका येतात आणि निवडणुका आल्यानंतर आम्हाला 1000-500 रुपये दिले जातात आणि आमची माणसं 1000-500च्या नोटेसाठी लाचार होतात. बाबासाहेबांनी आम्हाला लाचारी करायला सांगितले का? बाबासाहेब म्हणाले तुमच्या मताची किंमत ही कमी समजू नका, भाकरीसारखी समजू नका. बाबासाहेब म्हणाले की सर्वात मोठा तुम्हाला जर अधिकार कोणता दिला असेल तर तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला. मग ज्या बापानं, आमच्या बापानं आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, त्या बापाच्या सांगण्यानुसार आम्ही वागत नाही. 1000-500च्या नोटासाठी आम्ही आमचं मतदान विकतो. आणि मग मला तुम्हाला विचारायचंय, जर 1000-500च्या नोटासाठी आम्ही मतदान विकत असू तर आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे का? आहे का? हा किंवा नाही म्हणा, आहे का बोलण्याचा अधिकार? आज अख्ख्या आंबेगाव तालुक्यामध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही, बरोबर? तुमचं गाव सोडलं तर, बरोबर आहे का नाही? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कोलंबिया विद्यापीठात असेल, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या महाराष्ट्रातील जी जी काही प्रसिद्ध शहरे आहेत त्या ठिकाणी असेल, जर बाबासाहेबांचा पुतळा खेड तालुक्यामध्ये असेल, जुन्नर तालुक्यामध्ये असेल, तर बाबासाहेबांचा पुतळा आंबेगाव तालुक्यामध्ये का नाही हा प्रश्न विचारला का कोणी? का विचारला नाही माहिती आहे? आम्ही लाचार आहोत. आणि तुम्ही टाळ्या वाजवाव्यात, तुम्ही खूप चांगलं म्हणावं म्हणून मी बोलणारा वक्ता नाही, आणि ते आपल्याला जमत पण नाही. जे काही आहे ते खरं खरं मांडलं गेलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडं मतदान मागायला माणसं येतात, छाती ठोकपणे येतात, त्यांना सांगा तुमच्या 1000-500च्या तुकड्यावरती जगणारी आमची अवलाद नाही. बाबासाहेबांचा पुतळा तुम्ही करणार का तर मतदान देतो, नसेल तर आम्ही मतदान करणार नाही. हा स्टँड तुम्ही घेतला पाहिजे, कारण तुम्ही त्या बाबासाहेबांची लेकरं आहात. एवढे वर्ष होतात बाबासाहेबांचा पुतळा नाही, आम्ही साधं शब्दाने बोलू शकत नाही, ग्रामपंचायतला बोलू शकत नाही, सरपंचांना बोलू शकत नाही, आणि मग आम्ही जयंत्या साजऱ्या करायच्या, आम्ही डीजे वाजवायचे, कशाला एक दिवसापुरते? अरे ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला मला आज बोलण्याचा अधिकार दिला, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला मला सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार होण्याचा अधिकार दिला. त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याविषयी आपण बोलू शकत नाही. पुतळा म्हणजे पुतळ्यासाठीच बोला असं माझं म्हणणं नाहीये, पण बाबासाहेबांनी आम्हाला हक्क दिलेत ना, अधिकार दिलेत ना. आम्ही 1000-500च्या नोटासाठी का तो लाचारीने करतोय? बरं, 1000 रुपये किती दिवस टिकतात तो? एक ड्रेस तर येतो का मोठ्या पोराचा? एक ड्रेस येतो का? इकडे इकडे अहो बोला, महिला मंडळ बोला, तुमच्यासाठी चाललंय. मग जर 1000-500च्या नोट, 1000-500 मध्ये आपल्या पोरांचा ड्रेस येत नाही तर आपण मतदानाचा अधिकार विकतोय. त्यांना सांगा ना, आमच्याकडे ह्या वस्तू नाहीत, आम्हाला रस्ते नाहीत, आम्हाला ग्रंथालय द्या. ह्या गोष्टी आम्ही बोलत नाही. आणि म्हणून ह्या जयंतीच्या माध्यमातून मला काय वाटतं की तुम्ही काय केलं पाहिजे, तर बाबासाहेब समजून घेतला पाहिजे आणि बाबासाहेबांनी जे हक्क दिलेत, अधिकार दिलेत ते आपण प्रामुख्याने समजून घेतले पाहिजे. कारण बाबासाहेब आपल्याला त्यावेळेस कळणार आहे. मी आपला खूपसा वेळ घेणार नाही. बाबासाहेबांचा लाडका राजरत्न ज्यावेळेस त्यांना सोडून गेला त्यावेळेस बाबासाहेब प्रचंड रडत होते. अनेक जण येत होते, बाबासाहेबांना समजत होते, बाबासाहेब तुम्ही रडू नका, तुम्ही रडू नका. पण बाबासाहेबांची आसवा खाली पडत होती. अनेकांना काही कळेना काय करावं, पण माझ्या रमाईला ती गोष्ट कळली होती. बाबासाहेबांचा लाडका राजरत्न त्यांना सोडून गेला हे खरं होतं, पण त्याच्याही पेक्षा जास्तीचं दुःख बाबासाहेबांना कशाचं होतं माहित आहे? त्या राजरत्नाला नवीन कपडे घ्यावे लागतील आणि ती घेण्यासाठी बाबासाहेबांकडे पैसे नव्हते, म्हणून बाबासाहेब अधिक रडत होते. ही गोष्ट माझ्या रमाईला कळली. रमाई पुढे आली, आपला पदर खाली घेतला, तो पदर टराटरा फाटला आणि त्या राजरत्नाला त्या पदरात गुंडाळलं आणि त्याचे अंत्यसंस्कार केले गेले. आणि ज्यावेळेस अंत्यसंस्कार करत होते त्यावेळेस बाबासाहेब रडत होते आणि रमाई सांगत होत्या, बाबासाहेब तुम्ही रडू नका, तुमच्या प्रत्येक डोळ्याच्या थेंबा थेंबामधून बाबासाहेब जन्माला येईल. मला तुम्हाला विचारायचं आहे, बाबासाहेब आपल्याला सोडून गेले, नंतर कोणी राजरत्न जन्माला आला का हो? कोणी बाबासाहेब जन्माला आला का? आणि मग बाबासाहेबांच्या या त्यागामुळं, बाबासाहेबांच्या या कष्टामुळं जर आम्ही आज मोटारसायकलतून फिरतोय, फोर व्हीलर मधून फिरतोय, मग आम्ही काय संदेश घेतला? बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही पुढे जाताय, तुम्ही पुढे जात असताना तुम्ही एकटेच जाऊ नका, तुमच्या सोबत अजून तुम्ही चार लोक तरी पुढे घेतली पाहिजेत. आपला प्रॉब्लेम काय आहे? आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्यापेक्षा आपणही बाहेर जायला तयार नाही.
मी ज्या गावातून येतो त्या गावामध्ये एक संघटना आहे, संघटनेचं नाव मी घेणार नाही, पण साहेब त्या संघटनेचं कार्य तुम्हाला सांगतो. ती संघटना काय करते की त्या समाजामध्ये जी काही पोरं MPSC मध्ये काम करतात, जी पोरं स्पर्धा परीक्षेला हुशार आहेत, त्या पोरांची एक यादी केली जाते आणि जी काही सरकारी नोकरदार आहेत ते सरकारी नोकरदार हजार हजार दोन दोन हजार ज्याला शक्य होईल तसे पैसे काढतात आणि त्या पोरांचा राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च, एवढंच काय त्यांच्या पोरांच्या पुस्तकांचा खर्च करतात आणि त्याच पोरांच्या पुस्तकाच्या खर्चातून, त्याच पोरांच्या शिक्षणाच्या खर्चातून मग जांभोरीमध्ये एखादा DYSP जन्माला येतो. ही पुण्याई कोणाची आहे? हे बाबासाहेबांनी सांगितलं होतं ना. आमच्या माणसांनी किती माणसं नेले हो पुढं, किती जणांना पुस्तके दिली. मला आक्षेप ह्या गोष्टीचा नाहीये तुम्ही डीजे वाजवताय. मला हे म्हणायचंय नाही बाबासाहेबांचा पुतळा होत ना, तुम्ही संघर्ष करताना प्रामाणिकपणे करा, हरकत नाही, पण पुतळा आपल्याच्याने झाला नाही, आपण संघर्ष केला मला मान्य आहे, पण आपल्या समाजातली जे काही माझ्यासारखी असतील, संतोष सारखी पोरं असतील किंवा इतर नोकरदार माणसं असतील, यांनी एकत्र येऊन हजार हजार, पाच पाच हजार, दोन दोन हजार, 500, 100 रुपये एकत्र करून घोडेगाव सारख्या ठिकाणी किंवा राजपूर सारख्या ठिकाणी किंवा मंचर सारख्या ठिकाणी एखादी लायब्ररी का बांधली नाही? तिच्यावरती नाव असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, आणि आमची पोरं तिथं जाऊन का गेली नाही? या गोष्टीने आम्ही कधी विचार करणार आहोत का? मला वाटतं या गोष्टीने सुद्धा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेल की पायाला साधी मुंगी चावली तरी किती वेदना होतात, पायाला साधी मुंगी चावली तरी किती वेदना होतात, इथं तर नरडीचाच घेतला जातोय घोट. पायाला साधी मुंगी चावली तरी किती वेदना होतात, इथं तर नरडीचाच घेतला जातोय घोट. प्रत्येकाला पोट पोटाला आतडे, इथं कुणाचंच नसतं रिकामं पोट. म्हणून म्हणतो माझ्या कवितेनं आता थेट काळजात घुसलं पाहिजे आणि तलवार नाकारून मी लेखणी घेतली हातात, कारण संविधान वाचलं पाहिजे, कारण संविधान वाचलं पाहिजे. आणि उपस्थिती कमी आहे, हरकत नाही, आपल्यालाच बाबासाहेब अजून कळला नाही तर इतरांना कळणं खूपच दूर आहे. बाबासाहेबांचं कार्य फक्त इथल्या दलितांसाठी नव्हतं, हे आपण तरी समजून घेतलं ना तरी भरपूर काही आहे. बघा, चिरनेरचा सत्याग्रह झाला आणि या चिरनेरच्या सत्याग्रहामध्ये चिरनेरचा सत्याग्रह झाला, या चिरनेरच्या सत्याग्रहामध्ये पोलिसांच्या गोळीबारामध्ये अनेक माणसं मृत्युमुखी पडली आणि ही जी माणसं मृत्युमुखी पडली, मोठ्या समाजाची जी काही लोक होती त्यांना शहीद म्हटलं गेलं, क्रांतिकारक म्हटलं गेलं, पण एका व्यक्तीला शहीदही म्हटलं गेलं नाही आणि क्रांतिकारकही म्हटलं नाही. ही गोष्ट ज्यावेळेस बाबासाहेबांना कळाली, त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. ते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी आले, त्यांनी सर्व हकीकत समजून घेतली, कागदपत्र पुरावे हे सगळे एकत्रित केले, पुढे जाऊन ती केस न्यायालयात लढली आणि न्यायालयात लढल्यानंतर एका कातकरी समाजातील व्यक्तीला हुतात्मा पद आणि क्रांतिकारक पद बहाल केलं. ते बाबासाहेबांमुळे. त्या व्यक्तीचं नाव होतं नाग्या कातकरी. आम्हाला कळला का बाबासाहेब? बाबासाहेबांनी जे राज्यघटनेची कलमं लिहिली 340, 341, 342, या 342 मध्ये आदिवासींना आरक्षण दिलं आणि याच आरक्षणाच्या माध्यमातून घोडेगाव असेल, याच आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून मंचर असेल, जुन्नर असेल, या ठिकाणी आदिवासी पोरांची वसतिगृह चालतात. मला विचारायचं की ती आमची आदिवासी पोरं बाबासाहेबांना कधी समजून घेणार आहेत? मी हॉस्टेलचा विद्यार्थी आहे, अभिमानानं सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह चांदवड या ठिकाणी होतो. महिलाला 500 रुपये भेटतात, आठवड्यातून एकदा चिकन भेटतं, पुस्तके भेटतात, वह्या भेटतात. एवढंच काय, तुमच्यात जर गुणवत्ता असेल तर विदेशात सुद्धा तुम्ही शिक्षण घेऊ शकता. हे कोणामुळं? कोणामुळं? बाबासाहेबांमुळं. अडाणी लोकांचं सोडून द्या, शिकवल्यानंतर कळलं पाहिजे की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलंय. आणि साहेब, इथं शंकर वाघमारे असतील, वाघमारे साहेब कदाचित ऐकत असतील की फक्त जबाबदारी या बौद्ध समाजाची नाही आहे, तर इथल्या ज्यांना ज्यांना बाबासाहेब कळलाय, जे जे घटनात्मक पदावरती आहेत, जे जे काही सरपंच आहेत, ग्रामसेवक सदस्य आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे, कारण ते बाबासाहेबांच्या घटनेमुळं त्या पदावरती पोहोचलेत. आणि जर लागत असेल तर मी सिद्ध करून देऊ शकतो कोणत्या कलमाच्या अनुषंगाने तुम्ही जाताय. म्हणून मला वाटतं की प्रत्येक या वाडी वस्तीतून एक पोरगा उभा राहिला पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे बाबासाहेबांनी काय केलं. तुम्ही जर एखादी योजना आम्हाला देत असाल तर उपकार करत नाही, आमच्या बापाने जगावरती उपकार केले, जगावरती. त्याच्यामुळे एखादं पद दिलं किंवा एखादी संधी दिली म्हणजे काय खूप मोठं झालं अशातला भाग नाही. मला वाटतं ही जबाबदारी इथल्या प्रत्येक समाजाची आहे, कारण बाबासाहेब फक्त दलितांचे नेते नाहीत. 2 मिनिटं घेतो आणि अभंग साहेब मी तुम्हाला देतो, कारण खूप वेळ झालाय, 9:30 झाले. बघा, एकतर कार्यक्रमाला उशीर झाला, त्याच्यामुळं खूप फास्टमध्ये घ्यावं लागलं. अनेक जण बाबासाहेबांना फक्त दलितांचा नेता म्हणतात, पण बाबासाहेब दलितांचे नेते नाहीत. कारण बाबासाहेबांनी पहिला जो मोर्चा काढला विधिमंडळावरती, तो बाबासाहेबांनी इथल्या दलितांसाठी काढला नाही, तर तो इथल्या शेतकऱ्यांसाठी काढला. मग जर बाबासाहेब शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढत असतील तर बाबासाहेब दलितांचे नेते होऊ शकत नाहीत. बाबासाहेब ज्यावेळेस बाबासाहेबांनी मंत्री असताना पहिली 10 धरणं बांधली, मग हिराकूड असेल, भाकरा नांगल असेल, अनेक धरणं बांधली. ती धरणं एका समाजासाठी नव्हती, तर ती धरणं पूर्ण भारतीयांसाठी होती. बाबासाहेबांनी रिझर्व्ह बँकेची स्थापन केली, ती एका जातीसाठी नव्हती, एका धर्मासाठी नव्हती. बाबासाहेबांनी जे महिलांसाठी कार्य केलं, गावकुसाबाहेर जे माणसं आहेत आणि ज्या महिला आहेत, ज्या महिलांना इथं मंदिरात सुद्धा अधिकार दिला गेला नाही, तीच महिला आज राष्ट्रपती बनवू शकते. ही बाबासाहेबांची पुण्य आहे. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी जलविद्युत साठी काम केलं, बाबासाहेबांनी नद्या जोड प्रकल्पासाठी काम केलं. खरं तर तो खूप मोठा विषय आहे, पण नदी जोड प्रकल्प म्हणजे काय, तर सर्व देशांच्या नद्या एकत्र करायच्या आणि ज्या ठिकाणी कोरडवाहू शेती आहे त्या ठिकाणी शेतीला पाणी द्यायचं. आणि बाबासाहेबांचं स्वप्न होतं, ज्याप्रमाणे रेल्वे आहे, रेल्वेने प्रवास होतो, ज्याप्रमाणे रस्त्याने प्रवास होतो, इथल्या माणसांनी बोटीने प्रवास केला पाहिजे, ही बाबासाहेबांची संकल्पना होती. अनेक बाबासाहेबांचे विषय आपण संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.